स्वतःच्या घरची मालमत्ता असल्यासारखं कोणाला बदलून काढताय, ठोकून काढताय. आणि मला तिकडे फोन येतात मुंबईत, जाऊ दे दादा ते चुकलं एकदा, पोटात घ्या पोटात घ्या, अरे पोट फुटायला लागलं काय पोटात घ्या. हे होता कामा नये.
रोखठोक आणि सडेतोड भाषणांसाठी प्रसिद्ध असलेले अजित पवारांनी त्यांच्या खास शैलीत बारामतीकरांना दिलेली ही तंबी. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बारामतीत जाहीर कार्यक्रमात बोलताना कार्यकर्ते आणि जनतेला दम भरला. शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहणं गरजेचं असल्याचं सांगत अजित पवारांनी तरुण टोळक्यांकडून होणाऱ्या गुन्हेगारी कृत्यांवरून पालकांना लक्ष्य केलं.
संविधानाचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे आणि तरी काही काही जण स्वतःच्या घरची मालमत्ता असल्यासारखं कोणाला बदलून काढताय, ठोकून काढताय. हे होता कामा नये. तुमची मुलं बिलं काय करतायत, मुली काय करतायत, कुठं चुका होतायत का, हे पालकांची नैतिक जबाबदारी आहे. ती पालकांनी पार पाडावी, भावंडांनी पार पाडावी, नातेवाईकांनी पार पाडावी. ह्याची नोंद कृपा करून सगळ्यांनी घ्यावी.
अजित पवार एवढ्यावरच थांबले नाही. त्यांनी मुलांच्या चुकांवर पांघरूण घालू पाहणाऱ्या पालकांना त्यांच्या खास शैलीत शालजोडे लगावले.
आणि मला तिकडे फोन येतात मुंबईत, जाऊ दे दादा ते चुकलं एकदा, पोटात घ्या पोटात घ्या, अरे पोट फुटायला लागलं काय पोटात घ्या पोटात घ्या, काही सांगतात. सांगणाऱ्याला पण लाज लज्जा शरम कशी वाटत नाही की एवढं त्याला बेदम मारलं, त्याला काय शिक्षा कठोर झाल्याशिवाय लोकांना त्याची किंमत कळत नाही.
अजित पवार आणि बारामतीचं नातं जुनं आहे. तब्बल सात पंचवार्षिक बारामती विधानसभेत प्रतिनिधित्व अजित पवार करतायत. त्यामुळेच बारामतीकरांसमोर बोलताना अजित पवार हक्कानं बोलतात. आता दादांची ही तंबी बारामतीकर किती मनावर घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report.